आज आपण पाहणार आहोत फ्रूट कस्टर्ड कसं बनवायचं. अगदी झटपट कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनवून तयार होतं. मेन म्हणजे आपण विकतसारखं घरच्या घरी हे फ्रूट कस्टर्ड बनवू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्याकडे खूप सारे फ्रूट्स अवेलेबल असतील तर अगदी बनवायला हे सोपं आहे आणि चव देखील आपल्याला घरी उत्तम बनवून तयार होते. तर तुम्ही इथे पाहू शकता मी फ्रूट कस्टर्ड बनवून तयार केलेलं आहे. ते दिसायला जेवढं टेम्पटिंग दिसते तेवढंच ते चवीला देखील छान होतं आणि मेन म्हणजे हे हेल्दी देखील आहे. तर इथे मी तीन कप दुधाचा वापर करणार आहे. तर तीन कप वजनी प्रमाणात जर घेतलं तर हे दूध पाऊण लिटर एवढं आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि मी यातलं थोडंसं दूध बाजूला ठेवणार आहे, कच्चं दूध, कारण का तर आपण याच्यामध्ये जेव्हा कस्टर्ड पावडर घालणार आहोत तर तेव्हा मला ते थोडंसं आपल्याला मिक्स करण्यासाठी लागणार आहे. तर कच्चंच दूध मी थोडंसं बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर आता आपण हे गॅसवर गरम करण्यासाठी दूध ठेवूयात. तोपर्यंत आपण इथे दोन चमचा कस्टर्ड पावडर घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता एक मध्यम आकाराचे दोन चमचे मी कस्टर्ड पावडरचा वापर करणार आहे. आता जे आपण दूध घेतलं होतं तर ते याच्यामध्ये घालणार आहोत, ठेवलं होतं. आणि हे छान एकजीव करून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये कुठेही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. कारण जर याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या तर त्या तशाच राहतात आणि ते एकदम चिटकून बसतो, याचा जो बेस आहे तो चिटकून बसतो आणि कुठेही गुठळ्या साचून राहतात. तर त्यामुळे ते खालीच एकजीव मस्त करून घ्यायचे आपल्याला, रस सर सगळी अशी रसरशीत झालं पाहिजे. तर इथे तोपर्यंत आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. अगदीच आपल्याला खूप असं घट्ट आटवायचं नाही आहे दूध, एक दोन उकळी आली की आपण गॅस बंद करून घेऊयात. तर दूध छान गरम झालंय. तर आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा अर्धी वाटी साखर घालूयात, म्हणजेच पाऊण लिटर दुधाला मी अर्धी वाटी साखर घालणार आहे. तर तुम्हाला गोडाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त हवं असेल तर तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, किंवा मग पाऊण लिटर दुधाला तुम्ही एक वाटी साखर घातली तरी हरकत नाही. तर आता ही साखर छान आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. साखर छान मेल्ट झाली की आपण याच्यामध्ये जी कस्टर्डची हे केलेली आहे तर ते पाव कस्टर्ड पावडर जे बनवलं होतं तर ते आपण याच्यामध्ये घालूयात. जेव्हा कस्टर्ड पावडर आपण याच्यामध्ये घालतोय त्याच वेळीस एका साईडने चमच्याने हलवणं देखील तेवढंच गरजेचं आहे, कारण ते जर खाली तसंच राहिलं तर मग याच्या गुठळ्या होऊ शकतात आणि ते पूर्ण दुधामध्ये एकजीव होणार नाही. तर तुम्ही ते पाहू शकता आपलं प जे पावडर आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. जर कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा वापर केला तरी हरकत नाही, पण थोडंसं फ्लेवर येण्यासाठी मग तुम्हाला वेलची घाला किंवा मग व्हॅनिला इसेन्स असेल तर व्हॅनिला इसेन्स घाला. जर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरताय तर, आणि कस्टर्ड पावडर वापरता वापरत असाल तर मग ते ऑलरेडी तुम्हाला कुठल्याही फ्लेवरमध्ये मिळून जातं. व्हॅनिला फ्लेवरमध्ये म्हणा किंवा तुम्हाला ज्या कोणत्या फ्लेवरमध्ये कस्टर्ड हवं आहे त्या फ्लेवरमध्ये तुम्हाला मिळून जातं. तर आता इथे मी फ्रूटमध्ये घेतलेलं आहे, एक ॲपल घेतलेलं आहे, पपई घेतलेली आहे, chiko घेतलेला आहे, एक केळी घेतलेली आहे आणि daliba घेतलेले आहे. जे तुमच्याकडे फ्रूट्स अवेलेबल असतील तर त्यानुसार तुम्ही फ्रूट्स घेऊ शकता. म्हणजे जर तुमच्याकडे अंगूर असेल किंवा आंबा असेल तर तुम्ही ते फ्रूट देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. आता दूध छान गरम झालं होतं आपलं, मी ते रूम टेम्परेचरवर थंड करून घेतलेलं आहे. तर आता ते आपण एका बाउलमध्ये घेऊयात. तर तुम्ही ते पाहू शकता, त्याला जी वरची साय आहे ती देखील मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता मी हे रूम टेम्परेचरवर जेव्हा थंड करून घेतलं तर याच्यामध्ये appale घालूयात. तुम्हाला जेव्हा लगेचच टाकायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जर तुम्हाला फ्रूट घालायचे आहेत, कारण appale खूप आधी जर आपण कट करून ठेवला तर तो काळा पडतो. तर त्याच्यामुळे जर तुम्ही समजा हे जे आपण फ्रूटचं बनवून घेतलेलं आहे दुधाचं, तर ते तुम्ही आधी देखील फ्रीजमध्ये थंड करून नंतरनं जेव्हा खाताना तुम्ही सर्व केलं फ्रूट तरी हरकत नाही. किंवा मग असेच डायरेक्ट फ्रूट टाकून तुम्ही फ्रीजमध्ये थंड करून घेतलं तरी हरकत नाही. कारण मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही याच्यामध्ये appale वगैरे घालता तर शक्यतो ते काळं पडत नाही, आणि जर तुम्ही नुसतंच कोरडं जर ठेवलं तर मग ते मात्र काळं पडतं. मग तेव्हा तुम्हाला जेव्हा ते सर्व करायचे तेव्हाच तुम्ही appale वगैरे कट करून घ्या. तर आता इथं मी सर्व फ्रूट्स याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि छान एकजीव करून घेणार आहे. मस्त सगळीकडून ते मिक्स झाले पाहिजेत आपल्या दुधामध्ये. तर तुम्ही इथं पाहू शकता याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट अशी झालेली आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवून दोन तासासाठी छान फ्रीजमध्ये थंड करून घेणार आहे. आता दोन तासानंतर ना तुम्ही इथं पाहू शकता आपलं फ्रूट कस्टर्ड एकदम बनवून तयार झालेलं आहे. मस्त चवीला देखील छान झालेलं आहे, दिसतंय पण ते छान टेम्पटिंग. तर सर्व करूयात. सर्वच जण आवडीने खातात आणि उन्हाळ्यामध्ये तर सर्वच आवडीने खातात. याची कन्सिस्टन्सी अजून थोडीशी घट्ट झालेली दिसते तुम्हाला इथे.
तर विकतपेक्षा आपण घरच्या घरी छान बनवून तयार करू शकतो आणि सर्वच जण आवडीने खातात. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. इथं पूर्ण सर्व करून झालं आहे आणि मी थोडंसं गार्निशिंगसाठी हे केलेलं आहे, बदाम, काजू बदाम घात घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आधी देखील काजू बदाम घाला, अदरवाईज नसतील आवडत तर तुम्ही स्किप केले तरी हरकत नाही. तोपर्यंत आपलं बघा इथं तुम्ही पाहू शकता कस्टर्ड कसं तयार झालेलं आहे ते.